MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
उद्धव ठाकरे आज अचानक राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थ इथं भेटण्यासाठी पोहोचल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. याआधी मराठीच्या मुद्द्यावर आणि कौटुंबिक कारणांसाठी भेटलेल्या ठाकरे बंधूंच्या राजकीय भेटीची सुरुवात या निमित्तानं झाल्याचं बोललं जात आहे. या भेटीत दसरा मेळावा तसंच पालिका निवडणुकीतील युती या संदर्भात चर्चा झाल्याचे दावे केले जात होते. या दरम्यान खासदार संजय राऊत यांनी भेटीमागील खरं कारण सांगितलं आहे. राज ठाकरेंच्या मातोश्रींनी गप्पा मारण्यासाठी बोलावलं असल्यानं उद्धव ठाकरे शिवतीर्थावर गेले होते, अशी माहिती संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना दिली आहे. या भेटीमागे काहीच राजकीय कारण नव्हतं, अशी माहिती त्यांनी दिली आहे. उद्धव ठाकरेंसोबत मी देखील राज ठाकरेंच्या निवासस्थानी गेलो होतो. तिथं काही राजकीय कार्यक्रम किंवा राजकारण नव्हतं. सत्य असं आहे की गणपतीच्या वेळी उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी गेले होते, तेव्हा राज ठाकरेंच्या आई म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या मावशी काकी यांनी निघताना उद्धव ठाकरेंना गर्दी असल्यानं बोलता आलं नाही, त्यामुळे मला भेटायला तू परत ये असं सांगितलं होतं. त्यानंतर मावशींना म्हणजेच राज ठाकरेंच्या आईला भेटायला उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी गेले होते, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या भेटीचा घटनाक्रम. सतरा जुलै दोन हजार बारा छातीत दुखत असल्यानं उद्धव ठाकरे लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. त्यावेळी अलिबागमधील कार्यक्रम सोडून राज ठाकरेंनी धाव घेतली. उद्धव ठाकरेंना डिस्चार्ज मिळाल्यानंतर राज यांनी स्वतः कार चालवत उद्धव यांना मातोश्रीवर नेले. दहा जानेवारी दोन हजार पंधरा जहांगीर आर्ट गॅलरीतल्या उद्धव ठाकरेंच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनाला राज ठाकरेंची खास उपस्थिती होती. बारा डिसेंबर दोन हजार पंधरा शरद पवारांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त राज आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर दिसले. सत्तावीस जानेवारी दोन हजार सोळा राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरेंच्या लग्नात उद्धव ठाकरे यांची खास उपस्थिती. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला राज ठाकरेंची उपस्थिती होती. तेवीस जानेवारी दोन हजार एकवीस बाळासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमात दोन्हीही बंधू एकत्र दिसले. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस राज ठाकरेंची बहीण जयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नात उद्धव आणि राज दोघे एकत्र दिसले. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एका सरकारी अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नात राज आणि उद्धव एकत्र दिसले. पाच जुलै दोन हजार पंचवीस एकोणीस वर्षानंतर उद्धव आणि राज ठाकरे वरळी येथील एका मेळाव्यात एकाच व्यासपीठावर आले. मराठी भाषेच्या मुद्द्यावर आणि शालेय शिक्षणात हिंदी सक्तीच्या विरोधात हा मेळावा होता. यामुळे दोन्हीही नेत्यांमधील जवळीक आणि संभाव्य सहकार्यांच्या चर्चांना बळ मिळालं.